मी पुन्हा येईन याच निर्धारानं, याच भूमिकेत, याच ठिकाणी नव महाराष्ट्राच्या निर्मितीसाठी.
अगदी 6 महिन्यांपूर्वी लोकसभेला आपल्या पक्षाच्या झालेल्या पानिपताची, पराभवाची जबाबदारी त्यांनी स्वतःच्या खांद्यावर घेतली आणि अवघ्या 6 महिन्यात तेल लावलेल्या पैलवानापासून ते पक्षफुटीच्या इमोशनल पॉलिटिक्सला पुरून उरत त्यांनी महायुतीला पुन्हा एकदा सत्तेत बसवलं. एवढंच नाही तर पराभवाच्या जखमा भरून काढत 132 आमदारांचा रेकॉर्ड ब्रेक आकडा भाजप पक्षाला मिळवून दिला. होय, राजकीय संकटाचा कर्दनकाळ ठरत तो पुन्हा आलाय. देवेंद्र सरिता गंगाधरराव फडणवीस महाराष्ट्र राज्याचा मुख्यमंत्री म्हणून शपथ घेतो की ही घोषणा पुन्हा एकदा आसमंतात घुमेल आणि भाजपच्या पडझडीपासून ते पुन्हा एकदा पक्षाला महाराष्ट्रात शिखरापर्यंत घेऊन जाण्याचं एक वर्तुळ पूर्ण होईल. महाराष्ट्राच्या राजकारणाला नवीन वळणावर घेऊन जाणाऱ्या अशाच एका क्षणाची ही जिवंत कहाणी. नमस्कार, मी रुपाली, आपण पाहत आहात टाईम महाराष्ट्र. महाराष्ट्रातील भाजपच्या पराभवाची सर्व जबाबदारी माझी आहे. मी हरणारा नाहीये, ताकदीनं मैदानात उतरणार. मला उपमुख्यमंत्री पदाच्या जबाबदारीतून मुक्त करावं. 4 जूनच्या पत्रकार परिषदेत देवेंद्र फडणवीस यांनी शुभेच्छा पराभवानंतर केलेलं हे स्टेटमेंट. फडणवीस का जादू खत्म हो गया, फडणवीसांच्या राजकीय कारकिर्दीचा दी एंड असं म्हणून अनेक लेख छापण्यात आले. सोशल मीडियावर तर फडणवीस हा शब्द चेष्टेचा विषयच बनला होता. तो दिवस ते आजचा दिवस मागच्या 6 महिन्यात राजकीय विश्लेषकांच्या अंदाजाला घरचा रस्ता दाखवत महाराष्ट्राचं राजकारण 360 अंशात फिरलं आणि तो पुन्हा एकदा आलाच. पहाटेचा फसलेला शपथविधी, फक्त 80 तासाचाच घ्यावा लागलेला मुख्यमंत्री पदाचा राजीनामा, शिवसेनेत फूट घडवून आणूनही उपमुख्यमंत्री पदावर झालेली बोळवण, लोकसभेला भाजपचा झालेला दारुण पराभव अशा एकामागून एक अपयशाची, दुःखाची राजकीय पायपीट तुडवत फडणवीस मात्र चालतच राहिले. अगदी शांतीत क्रांती करत आपल्याला उगाच राजकीय चाणक्य म्हणत नाहीत, त्यांनी उभ्या महाराष्ट्राला दाखवून दिलं. पण फडणवीस यांच्या या राजकीय झंझावाताची सुरुवात झाली वयाच्या अवघ्या 17व्या वर्षी. devendra fadnavis यांचे वडील भाजपचे धडाडीचे नेते गंगाधर फडणवीस हे भाजपमधलं मोठं नाव. विधान परिषदेचे आमदार राहिलेला गंगाधर फडणवीस यांचं निधन झालं तेव्हा देवेंद्र फडणवीस यांचं वय होतं अवघं 17 वर्ष. घरात जनसंघाचं वातावरण असणारे देवाभाऊ शिक्षणातही जाम हुशार. कॉमर्स आणि नंतर LLBचं शिक्षण करून वकील बनलेल्या फडणवीसांनी विद्यापीठाचं गोल्ड मेडल गळ्यात घातलं. मात्र त्यांची ऑफिशियली राजकारणात एंट्री झाली ती 1992 या साली, वयाच्या अवघ्या 22व्या वर्षी. नागपूर महापालिकेचा नगरसेवक म्हणून फडणवीस यांनी पहिल्यांदा गुलाल कपाळाला लावला तेव्हा कोणी विचार देखील केला नसेल की हे तरुण बाणपोर पुढे जाऊन महाराष्ट्र राज्याचा मुख्यमंत्री होईल. फडणवीसांनी विधानसभेची पायरी चढली ती 1999 साली. शेतकऱ्यांच्या आत्महत्या, कुपोषण, तेलगी घोटाळा, सिंचन घोटाळा, क्रिमिलियरची मर्यादा वाढवणं अशा अनेक प्रकरणावरून त्यांनी काँग्रेस राष्ट्रवादी सरकारला अक्षरशः घाम फोडला.
2013ला भाजप प्रदेश अध्यक्ष आणि 2014ला मुख्यमंत्री पद त्यांच्या वाट्याला आलं आणि त्यांच्या आयुष्याला कलाटणी मिळून गेली. नितीन गडकरी, एकनाथ खडसे, पंकजा मुंडे, विनोद तावडे, चंद्रकांत पाटील अशा सगळ्या फळीला ओव्हरटेक करत फडणवीस मुख्यमंत्री झाले. 2019च्या इलेक्शन पर्यंत तर देवेंद्र फडणवीस हे भाजपमधील बिग बॉस झाले होते. देवेंद्र फडणवीस यांना दुखवणं म्हणजे स्वतःच्या हातानं पायावर दगड पाडून घेण्यासारखा कार्यक्रम होता. फडणवीस यंत्रणा कामाला लागली आणि 2019ला पक्षाच्या 105 जागा निवडून आल्या. मात्र ठाकरे आघाडीच्या गळाला लागल्यानं भाजपची आणि पर्यायाने फडणवीसांची मोठी राजकीय कोंडी झाली. मात्र मागच्या 5 वर्षात अनेक चढ उतार झेलत फडणवीसांनी आपल्याला पुन्हा एकदा सिद्ध करून दाखवलंय. मुद्देसूद मांडणी, अभ्यासपूर्ण विश्लेषण, मापात बोलायचं पण कामाचं बोलायचं, विरोधकांना फारसं सिरियसली न घेणं, नेतृत्व क्षमता हे आपलं स्किल वापरत राजकारणाच्या एकामागून एक पायऱ्या चढत फडणवीस सध्या बिग बॉस ठरलेत. महाराष्ट्राच्या राजकारणात येणाऱ्या काळात ज्या काही वादळी नावांचा उल्लेख केला जाईल त्यात फडणवीस टॉप 3 मध्ये असतील एवढं मात्र नक्की आहे. फडणवीस यांच्या राजकीय प्रवासाबाबत नेमकं तुम्हाला काय वाटतं? तुमचं मत आणि प्रतिक्रिया आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि अशाच राजकीय व्हिडिओसाठी आमच्या टाईम महाराष्ट्र या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.